Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
या भ्याड हल्ल्याचा मी मुस्लिम समाजाकडून जाहीर असा निषेध करतो व जे मृत्युमुखी पडलेत त्या अठ्ठावीस लोकांच्या प्रती आमच्या या समाजाकडून सहानुभूती अर्पण करतो व त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो व जे जखमी झालेले आहेत त्यांच्यासाठी आमच्या मुस्लिम समाजाकडून आमचे मोठे उलमा आहेत, त्यांनी दुवा केलेली आहे की लवकरात लवकर त्यांची सेहत चांगली होऊन ते आपापल्या घरी त्यांनी परतावं अशा पद्धतीनं. आणि ह्या झालेल्या भ्याड हल्ल्यात जे मृत्युमुखी पडले त्या सर्वांना आमच्या मुस्लिम समाजाकडून भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. आणि जिनी जिनी ह्या हल्ल्यात कटकारस्थान रचून ह्या आमच्या ह्या देशावरती आतंकी हल्ला केला त्या सर्वांचा आम्ही या मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो.